नमस्कार, आपण पाहत आहोत येवला नगरपालिकेच्या विशेष घडामोडी संदर्भातील बातमी. येवला नगरपालिका उपनगराध्यक्षपदी पुष्पा गायकवाड तर स्वीकृत नगरसेवकपदी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अमजद शेख तर शिवसेना शिंदे गटाचे रुपेश दराडे असे तीन स्वीकृत नगरसेवक यांची बिनविरोध निवड करण्यात आली. येवला नगरपालिकेच्या सभागृहात उपनगराध्यक्षपदासाठी नगराध्यक्ष राजेंद्र लोणारे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभा बोलवण्यात आली होती. राष्ट्रवादी पक्षाकडून उपनगराध्यक्षपदासाठी भाजपच्या नगरसेविका पुष्पा गणेश गायकवाड यांचा एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानं निवडणूक निर्णय अधिकारी तुषार आहेर यांनी माघारीची वेळ संपल्यानंतर उपनगराध्यक्षपदाची घोषणा केली. तर स्वीकृत नगरसेवक पदासाठी राष्ट्रवादीकडून अजित पवार गटाकडून अमजद इक्बाल शेख तर भाजप कोट्यातून समीर समदडिया तर शिंदे सेनेच्या वतीने रुपेश दराडे यांच्या नावावर शिक्का मोर्तब करण्यात आला आहे. यावेळी पालिकेच्या सभागृहात गटनेते दीपक लोणारी, नगरसेवक महेश काबरा, प्रवीण बनकर, कुणाल परदेशी, शंकर मांजरे, जावेद मोमीन, परवीन शेख, चैताली शिंदे, लक्ष्मीबाई जावळे, रेखा साबळे हजर होते. मात्र वेळेचं कारण दाखवत शिंदे सेनेचा उपनगराध्यक्षपदाचा अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी तुषार आहेर यांनी न स्वीकारल्यानं शिंदे सेनेच्या वतीने या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर बहिष्कार टाकण्यात आला. त्यामुळे ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया अत्यंत शांततेच्या वातावरणात खेळीमेळीत पार पडली आहे. यावेळी नगरपालिकेच्या आवारात विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती.